बातमी Mumbai मधूनच. येत्या 36 तासामध्ये Mumbai चा समुद्र खवळणार आहे. मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. पालिकेकडून आपत्कालीन यंत्रणा देखील सज्ज करण्यात आलेली आहे. Mumbai ला वेढणाऱ्या समुद्रामध्ये आगामी 36 तासांच्या कालावधीमध्ये भरतीच्या वेळी अंदाजे 5 मीटरपेक्षाही जास्त उंचीच्या मोठ्या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे मच्छीमार, कोळी यांनी समुद्रामध्ये बोटीने जाणे अथवा समुद्रकिनारी पर्यटकांनी, नागरिकांनी कोणीही जाऊ नये असा इशारा Mumbai महापालिकेने दिलेला आहे. त्यानंतर Mumbai महापालिका सतर्क झालेली आहे. आपत्कालीन यंत्रणा देखील सज्ज करण्यात आलेली आहे. Mumbai महापालिका आपत्कालीन व्यवस्थापन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार भारतीय हवामानशास्त्र विभाग आणि Indian National Centre for Association Information Service यांनी शनिवारी सकाळी 11:30 वाजेपासून ते रविवारी 5 मे रोजी रात्री 11:30 वाजेपर्यंत 36 तासांच्या कालावधीमध्ये समुद्रामध्ये भरतीच्या वेळी अंदाजे 5 मीटरपेक्षाही अधिक उंच लाटा उसळण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे अग्निशमन दल, नौदल, पोलीस यांना देखील अलर्ट करण्यात आलाय. 36 तासांच्या कालावधीमध्ये Mumbai चा समुद्र खवळणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, येत्या 36 तासामध्ये Mumbai चा समुद्र खवळणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर येत्या 36 तासामध्ये Mumbai चा समुद्र हा खवळणार आहे आणि आपण बघितलं तर अंदाजे 5 मीटरपेक्षाही जास्त उंचीच्या मोठ्या लाटा या उसळणार आहेत. त्यामुळे मच्छीमार कोळी बांधवांना समुद्रात बोटीने जाणे अथवा समुद्र किनारी पर्यटकांना तसेच नागरिकांना कोणी जाऊ नये असा देखील इशारा हा देण्यात आलेला आहे. तसेच आपण बघितलं महानगरपालिकेकडनं मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा तिकडे सज्ज करण्यात आलेली आहे समुद्र ठिकाणी, कारण की आपण बघितलं आज रविवार आहे आणि मोठ्या संख्येने नागरिक हे समुद्र ठिकाणी जात असतात आणि आपण बघितलं आज मोठ्या प्रमाणामध्ये समुद्र हा खवळणार आहे आणि त्यासाठी आपण बघितलं मोठ्या लाटा या उसळणार आहेत. त्यामुळे महानगरपालिकेकडनं देखील दक्षताही घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण बघितलं तर बचाव कार्य देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं तर नागरिकांना समुद्र ठिकाणी येऊ नका आणि येऊ नका असे सांगण्यात देखील येत आहेत. आणि आपण बघितलं तर या येत्या 36 तासामध्ये समुद्र मोठ्या प्रमाणात हा खवळणार आहे.
जी जी, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.